नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं घरगुती गप्पा यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान आणि सुखा समाधानीचा जाऊ दे, हीच मी स्वामी चरणी प्रार्थना करते. नवीन व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. तर आजचा विषय आहे आपला अनेक देवांचे नाव जप केल्याने काय होते. श्री स्वामी समर्थ. आज आपण एकाच वेळी अनेक देवांचे नाव घेतल्याने काय होते हे बघणार आहोत. आपण काही गोष्टी समजून घेऊया. अनेक देवांचे नाव घेतल्याने लोक म्हणतात की एकापेक्षा जास्त देवांचे नाव जपल्याने काहीच फायदा होत नाही, पण हे खरं सत्य नाही. कारण आपण जेव्हा अनेक देवांचे नाव घेतो तेव्हा आपले एकाग्रता वाढते. प्रत्येक देवतांच्या नावाचा जप करताना आपले मन एक वेगळ्याच प्रकारची ऊर्जा निर्माण करते. त्यामुळे आपल्याला मनाची एकाग्रता वाढायला मदत होते. हिंदू धर्मात तेहतीस कोटी देव मानले जातात. याचाच अर्थ प्रत्येक देव किंवा देवी हे एकच वैशिष्ट्य शक्तीचे प्रतीक आहे. अनेक देवांचे नाव घेतल्याने आपल्याला वेगवेगळ्या शक्तींचा अनुभव येतो. आपल्या जीवनात आपल्या जीवनातील अनेक इच्छा पूर्ण होतात. वेगवेगळ्या देवांचे नाम जप केल्याने आपल्याला विविध इच्छा पूर्ण होतात. जसे की आपल्याला वेगवेगळ्या इच्छेसाठी आपण वेगवेगळ्या पूजा विधी करतो, तसंच नाम जपाचं आहे. आपण कोणत्या इच्छेसाठी नाम जप करतो त्यासाठी आपण वेगवेगळ्या देवतांची पूजा विधी आणि नाम जपाने आपल्या इच्छा पूर्ण करत असतो. जसं की श्री गणेशांच्या जपाने, अभिषेकाने आपल्याला बुद्धी आणि यश प्राप्त होते. त्यासाठी आपण गणपतीची आराधना करतो, गणपतीचा जप करतो, गणपतीचे अभिषेक करतो. तसंच देवी लक्ष्मी माता विष्णूंची यांची पूजा जप केल्याने आपल्याला लक्ष्मी प्राप्त होते, सुख शांती ऐश्वर मिळते. श्री विष्णूंचा जप केल्याने सुख शांती मिळते. या मागील रहस्य खूप सोपे आहे, पण ते समजून घेणे गरजेचे आहे. जेव्हा आपण अनेक देवतांचे नाव जपतो तेव्हा आपले वेगवेगळ्या शक्तींना आव्हान करतो. पण जेव्हा आपण फक्त एकाच देवांचे नावाचे जप करतो तेव्हा आपण एकाच शक्तीला आणि एकाच दिशेने आपली ऊर्जा केंद्रित करतो. त्यामुळे तुमच्या ध्येयानुसार किंवा तुम्हाला कोणत्या दिशेने पुढे जायचं आहे यावर ते अवलंबून असते. मग तुम्ही एकाच देवाची नाव जपायचे की अनेक देवांचे नाव, हा निर्णय तुमचा पूर्णपणे तुमचा आहे. एका विशिष्ट देवतेवर लक्ष केंद्रित करणं अधिक फलदायी मानले जाते. यामुळे भक्ती आणि एकाग्रता वाढते, तसेच मनाला शांती मिळते. या प्रत्येक प्रक्रियेमुळे मनातील नकारात्मक विचार दूर होतात आणि सकारात्मक ऊर्जा मिळते, ज्यामुळे व्यक्तीचे जीवन सुखमय होते. अनेक नावामध्ये लक्ष केंद्रित करणं कठीण जाते, त्यामुळे एकाग्रता कमी होते. जर तुम्ही एकाच देवासाठी काम करत असाल तर एकाच देवाचे नाम जप करा. उदाहरणार्थ, तुम्हाला जर फक्त आर्थिक यश मिळवायचे असेल तर तुम्ही माता लक्ष्मीचे नाव घ्या, जास्त फायदा होईल. जर तुम्हाला जीवनात विविध क्षेत्रात यश मिळवायचे असेल, कामामध्ये यश, घरात सुख शांती, आरोग्यासाठी चांगले आणि अनेक गोष्टींसाठी अनेक देवांचे नाम जपण्याने फायदा होतो. महत्त्वाचे हे आहे की तुम्ही देवांचे नाव कोणत्या भावभक्तीने जप करतात. एकाग्रता आणि श्रद्धा, प्रेम या तिन्ही गोष्टी जर तुमच्याकडे असतील तर तुम्ही एकाच देवाचे नाव जप किंवा अनेक देवांचे, तुम्हाला नक्कीच चांगले यश आणि फळ मिळेल. तुम्हाला काय वाटतं या विषयाबद्दल नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. अखेर परमात्मा हा एकच आहे. ईश्वराने प्रत्येक अवयवावर एक ना एक देवता विराजमान आहे. माहिती आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.